उभ्या करा. अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान भिवरी गाव ज्या पद्धतीने या ठिकाणी एकीचं बळ या ठिकाणी सुटला, दोन सुटला या मैदानाचा आणि दोन मध्ये या ठिकाणी 5 गाड्या, 6 गाड्या, 6 गाड्यांमध्ये लढत चालली. सुंदर अशा गाड्या पळतात. कोण होतो या ठिकाणी गट पास? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ, अतिशय सुंदर अशी लढत.
अय गाड्या सोडून येणार, अय परत येणार.
ए आ सोड घ्या, सोड घ्या, हाना मधले, हाना हाना.
वळवा, चला 3 वळवा.
या ठिकाणी युवा नेते मनोज वाडकर आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत. सामाजिक कार्यकर्ते रवींद्र कटके आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत आणि दादासाहेब गोविंद कटके आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत. हाना
भाऊ.
कुमारी कार्तिक अप्पा सोळ बंडेवाडी यांच्याकडून मागाची सुंदर अशी गाडी पाहिली तेजाची, त्याबद्दल या ठिकाणी गोळीला 300चा बक्षीस आणि समालोचन करताना 200चा बक्षीस आहे. गोळी ड्रायव्हर आपण खाली गाडी आणायला जायचं. 5 मध्ये परदेशी गोळी.
गाडी क्रमांक 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्री काळवर्ण प्रसन्न आकाश शेठ मांगडे मांगडेवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.